नमस्कार, Mayecha Swaad या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आज मी तुम्हाला पावट्याचा पुलाव करून दाखवत आहे. त्यासाठी प्रथम कुकर गॅसवर ठेवून त्यात तेल ओतून घ्यावे. तेल ओतल्यानंतर ते चांगले तापू द्यावे. तापल्यानंतर त्यामध्ये तमालपत्र आणि खडे मसाले घालायचे. खडे मसाले घातल्यासोबत 2 ओल्या मिरच्याही घालाव्या, मग स्वाद चांगला येतो त्याने. आणि उभा चिरलेला कांदा घालावा. कांदा घातल्यानंतर सोनेरी रंगावर तो चांगला परतून घ्यावा. परतल्यानंतर त्यात हिंग घालावे. हिंग हा नंतर घालावा, कारण की तो पहिल्यांदा घातला की जळतो हिंग. त्यानंतर आपण त्यामध्ये टमॅटो प्युरी घालावी. टमॅटो प्युरीमध्ये आलं, लसूण आणि थोडीशी कोथिंबीरचे देठ असं घालून मी ती टमॅटो प्युरी तयार केली आहे. ती तेलावर चांगली खमंग परतून घ्यावी. परतल्यानंतर तेल सुटेपर्यंत वाटणाला त्यानंतर आपण हळद, तिखट आणि धणे पावडर, जिरे पावडर आणि गरम मसाला, थोडेसे मीठ असं सगळं प्रमाणात सर्व घालावं. त्यानंतर ते चांगलं परतून घ्यावं. परत तेल सुटेपर्यंत परतायचे मसाले आणि वाटण. परतल्यानंतर आपण त्यामध्ये पावटे आणि बटाटे हा पाण्यामध्ये भिजवून ठेवलेला, कधी पण पाण्यात भिजवून ठेवावे, मग काळे पडत नाहीत बटाटे. आणि ते नंतर पाणी निथळून त्यात घालायचं. घातल्यानंतर ते पण चांगले परतून घ्यायचे. पावटे परतल्यानंतर त्याचा वास थोडा उग्र असतो तो जातो. आणि त्यानंतर आपण तांदूळ जेवढे प्रमाणात हवे तेवढे आपण घ्यावे आणि ते पण थोडे परतून घ्यावे तेलावर. परतल्यानंतर त्यात अंदाजे पाणी पाहावे, जेवढं तांदळाला लागेल त्यानुसार घालायचे आणि चांगलं परतून त्या ढवळायचं चांगलं, कारण की खाली हे नाही लागलं पाहिजे, मसाले वगैरे सर्व ढवळून घ्यायचे आणि आपला पुलाव तयार. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करावे. धन्यवाद.